सेवापूर्ती कार्यक्रमाचा विचार आमच्या शाळेमध्ये जानेवारी महिन्यापासून घडत आहे. वारंवार म्हणत सर, तुमच्या प्रमाणे आम्ही कार्यक्रम करू, पण आज कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं मनोगत ऐकल्याच्या नंतर खरंच वाटलं की गजभारे सरच बरोबर. मी म्हणत गजभारे सरला, तुम्ही म्हणत असा आपण आतापर्यंत कार्यक्रम गजभारे सर कधीच ते समक्ष नाही, त्यांनी कार्यक्रमाला झाले नाहीत मनापासून, कारण ते मुळातच साधे आणि बोलत असताना सगळ्यांच्या मनात मी आमच्या शाळेमध्ये घेतलो. सुंदर विचार दोन्ही कार्यक्रमामध्ये कधी व्यक्त झाले. म्हणून मी व्यक्त करतो, त्यांनी आमच्या शाळेमध्ये 91 सेवा दिली आणि पद्धतीने या ठिकाणी काम केलं. मी लहान आहे सगळ्यामध्ये, आता कोटा सर आहेत माझ्यापेक्षाही, पण मी लहान असून असेल कधी समजा त्यांच्यासोबत हसी मजा असेल, पण त्यांनी सगळं मला टाकून मला जवळ केले. म्हणून सर, तुम्ही आमच्यापासून दूर चाललात, तुम्हाला आरोग्यदायी जीवन लाभो अशी मी सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित लावला आणि या ठिकाणी गजभारे सर यांच्याकडून सर्वांना भोजनाचा छोटासा कार्यक्रम आयोजित आहे. सर्वांनी भोजनाचा आनंद घेऊन आपण या ठिकाणून जावं. कार्यक्रमाची सांगता.